गरजेपोटी बांधलेल्या घरांना अभय मिळावा म्हणून माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी गणेश नाईक यांची भेट घेतली. गणेश नाईक यांचा वाशीत जनता दरबार आणि यादरम्यान माथाडी कामगारांनी आपल्या घरांबाबत त्यांच्यासमोर गाऱ्हाणी मांडली. सरकार अशा पिढीला योग्य न्याय देण्यासाठी नवीन योजना राबवणार आहे. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी माथाडी कामगारांना आश्वासन दिले. तर आमच्या घरावर तोडक कारवाईमागे मोठ्या विकासकांचा हात असल्याचा माथाडी कामगारांचा आरोप आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सिडको व पालिका प्रशासनानं संयुक्त बैठक घेऊन मंत्रालयात यावर निर्णय घ्यावा, तसेच आपली घर सिडकोनीच पुनर्बांधणी करून द्यावी अशी अपेक्षा माथाडी कामगारांनी यावेळी व्यक्त केली.
आयुक्तांनाही भेटलो, त्यांना विनंती केली. त्यांचंही म्हणणं आलं की हायकोर्टाचा काही आदेश आहेत. मीही मान्य केलं, हायकोर्टात जरी आदेश आलं तरी मग हे घर बांधताना त्यावेळेला महापालिकेचे लोकल अधिकारी वॉर्डाचे काय झोपले होते का? त्यांनी बघितलं नाही का? सगळ्यांना सगळं काय माहीत असते, परंतु कोर्टाच्या नावाखाली तोडातोडी करू नका. आयुक्तांनी पण एका पत्राचा उल्लेख केला की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी जे निवेदन दिलेलं आहे त्यांच्याबद्दल महापालिका आयुक्त एक प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवेल. मला अपेक्षा आहे की आयुक्त एकनाथ शिंदे साहेब असतील, आपलं आयुक्त शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे गणेश नाईक साहेब असतील, हे सगळं चांगल्या पद्धतीने हातात.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.